नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची शान असणारा पदार्थ म्हणजेच बाकरवडी. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य, सर्वप्रथम मी या ठिकाणी दोन वाटी मैदा घेतलेला आहे, त्याचबरोबर चिंचेचं पाणी घेतलेलं आहे, या ठिकाणी बडीशेप घेतलेला आहे, कच्ची बडीशेप आहे, चवीनुसार मीठ, जिरे, लाल तिखट पावडर, ओवा, हिंग, या ठिकाणी काळे मिरे घेतलेले आहे, त्याचबरोबर काळं मीठ, शेव घेतलेली आहे, अर्धी वाटी बेसन पीठ, पाऊण वाटी खोबरं, थोडीशी साखर आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तर चला आपण सर्वप्रथम बाकरवडीसाठी पाहिजे असणारं पीठ तयार करून घेऊया. मी पीठ मळून घेण्यासाठी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपला आता दोन वाटी मैदा आपण घालून घेऊ, त्याचबरोबर अर्धी वाटी बेसन पीठ, त्याचबरोबर तांदळाचं पीठ अर्धी वाटी, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि ओवा. ओवा आहे जेणेकरून छानपैकी अशी टेस्ट येईल आपल्या बाकरवडीला. आणि आता आपण याला थोडंसं तेल त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्याला मळून घेणार आहोत पाण्याचा वापर करून. आता अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी आणि त्यानंतर पाण्याचा वापर करून आपण त्याचा मस्तपैकी गोळा बनवून घेणार आहोत. ठिकाणी मी आपला मस्तपैकी गोळा बनवून घेतलेला आहे पिठाचा. आता याला आपण मसाला तयार करून घेऊपर्यंत असं झाकून ठेवूया आणि आपण आता मसाला तयार करून घेऊ. आपण आता सब सर्व आपलं साहित्य या ठिकाणी भाजून घेणार आहोत. यामध्ये काळे मिरे, त्याचबरोबर बडीशेप, त्याचबरोबर जिरे आणि आपलं खोबरं. तर हे मस्तपैकी आपण भाजून घेणार आहोत. हे मिश्रण मस्तपैकी आपण या ठिकाणी भाजून घेणार आहोत.
याचबरोबर आपण यामध्ये कोथिंबीर पण थोडीशी घालून घेणार आहोत मस्तपैकी, जेणेकरून ती पण बारीक होईल. तुम्ही हवं असेल तर वरून पण टाकू शकता, पण अशी छानपैकी बारीक होईल म्हणून मस्तपैकी असा जोपर्यंत गोल्डन कलर होत नाही तोपर्यंत आपण याला बारीक असं मस्त बारीक गॅसवरती भाजून घेणार आहोत. बघू शकाल आपलं मिश्रण या ठिकाणी छानपैकी भाजलेलं आहे. आता चला आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. मी आपलं जे भाजून घेतलेलं मिश्रण आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊया आपली लाल मिरची पावडर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि काळं मीठ, त्याचबरोबर हिंग आणि थोडीशी साखर. तर आता आपण हे मिश्रण छानपैकी बारीक करून घेऊया ओबडधोबड. बघू शकाल आपला मसाला या ठिकाणी छानपैकी तयार आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी एक दीड चमचा धना पावडर पण वापरणार आहोत आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहोत आणि लगेच आता बाकरवडी तयार करणार आहोत. तुम्ही बघू शकाल आपलं पीठ छानपैकी या ठिकाणी भिजलेलं आहे. आता आपण त्याच्या बाकरवडी तयार करून घेणार आहोत. मी या ठिकाणी एक पोळपाट घेतलेला आहे, त्यावरती आता आपण या ठिकाणी आपलं पीठ मस्तपैकी लाटून घेऊया. अशा प्रकारे थोडंसं मैदा वापरून आपण या ठिकाणी आपलं असा राऊंड या ठिकाणी तयार करून घेणार आहोत लाटून. तुम्ही पण अशा प्रकारे बाकरवडी तयार करून बघा, अगदी सोपं आहे तयार करण्यासाठी. या ठिकाणी आपल्या जो गोळा आहे पिठाचा तो मस्तपैकी सर्व बाजूने एक समान लाटून घेतलेला आहे. तर चला आपण आता हे जे कडेचे भाग आहे ते असे चाकूनी काढून घेऊया, जेणेकरून छानपैकी आपल्या बाकरवडीला शेप येईल अशा प्रकारे. आता हे चारही भाग आपण साईडला काढून घेऊ आणि नंतर परत त्याचा बाकरवडीसाठी लाटून घेऊया. आता यावरती आपण घालून घेणार आहोत आपलं चिंचेचं पाणी किंवा चिंचेचा मसाला. अशा प्रकारे सर्व बाजूनी या ठिकाणी पसरून द्यायचा आहे. खूप छान अशी बाकरवडी लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. महाराष्ट्राची खासियत आहे बाकरवडी. आता मस्तपैकी याला सर्व बाजूनी चिंचेचं पाणी लावून घेतलेलं आहे मी. आता त्यावरती आपण आपला खमंग असा मी मसाला तयार केलेला आहे, तो मसाला पसरवणार आहोत किंवा मग हातानेच आपण टाकून घेऊया असा. खूप छान असा स्मेल येत आहे. जिरे ओवा यांचं कॉम्बिनेशन, त्याचबरोबर बडीशेप आणि हिंग याने मसाल्याला अगदी खमंग स्मेल येत आहे. आता आपला सर्व मसाला मी लाटलेल्या पोळीला लावून घेतलेला आहे. आता आपण त्यावरती थोडीशी शेव घालून घेऊया, अगदी थोडीशी, आणि त्याचा रोल तयार करून घेऊ. आता आता रोल तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे दाबून देऊन आपण रोल तयार करणार आहोत. आणि शेवटी आपण आता या ठिकाणी थोडंसं पाणी लावून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याला असं प्रेस करणार आहोत, असं जेणेकरून ते चिटकून राहील, निसटणार नाही. आता आपण आपली बाकरवडी मस्तपैकी कापून घेऊया अशा प्रकारे. हव्या त्या शेपमध्ये तुम्ही या ठिकाणी बाकरवडी कापून घ्यायची आहे. खूप छान असे त्याचे रा शेप या ठिकाणी तयार झालेला आहे. पीठ पण अगदी सॉफ्ट आहे. आता बघू शकाल या ठिकाणी सर्व लेयर दिसत आहे. तर ते थोडेसे असे प्रेस करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामधील मसाला असा बाहेर येणार नाही, असं थोडंसं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गरम तेलामध्ये तळून घेणार आहोत. आता चला मी सर्व बाकरवड्या अशा तयार करून घेते मस्तपैकी. बघू शकाल खूप छान असे सर्व लेयर या ठिकाणी आपल्या बाकरवडीला आलेले आहेत अशा प्रकारे.
आपल्या सर्व बाकरवड्या या ठिकाणी रेडी झालेल्या आहेत, तर त्यांना आपण आता तळून घेऊया मस्तपैकी. तुम्ही बघा बघू शकाल या ठिकाणी आपलं तेल गरम झालेले आहे. आता त्यामध्ये आपण तयार केलेल्या बाकरवड्या आपण टाकून देऊया सर्व आणि छानपैकी तळून घेऊया. गोल्डन कलरचा रंग येईपर्यंत मस्तपैकी तेलामध्ये आपल्या तयार झालेल्या बाकरवड्या आपण तर तळून घेणार आहोत मस्तपैकी. गोल्डन कलरचा रंग येईपर्यंत आपण या ठिकाणी आपल्या बाकरवड्या छानपैकी तळून घेणार आहोत. खूप छान असा स्मेल आपल्या मसाल्यामुळे येत आहे बाकरवड्या तळताना पण. बघू शकाल आपल्या बाकरवड्यांचा कलर असा गोल्डन झालेला आहे आणि आपल्या बाकरवड्या आपण आता तेलामधून काढून घेऊया. बघू शकाल छानपैकी आपल्या बाकरवड्या तयार आहे. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं महाराष्ट्राची शान अशी बाकरवडी. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.